अरे ये तो बाथरूम भी आएगा.
बंद के कभी कितना टाइम हुआ?
3 वर्ष
एक बन के रेडी होके कितना टाइम हुआ?
2 साल, 2 साल, एक 2 साल हो रहे बंद करके।
हाँ. श्याम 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 के घर पे बघूया. ह्या नाही आठवड्याला काहीतरी
आमचा नको.
हे
పొద్దుగాల దాదా చాబీ వేసిండు, తాళం తీసుకొని 10 మినిట్లు వచ్చి తలగొట్టిండు. మళ్ళీ నేను తాళం తొలగొచ్చి అలా బగ కొట్టిండు.
कॉन्ट्रॅक्टर काय परिस्थिती प्रायव्हेट गोडाऊन करून ठेवलेली काय?
మళ్ళీ తుంపులో గల్లీలా మొన్న తాళ తోడ लागलाय बघा येऊन मस्त కొట్టిండు అందరి కొలకు.
गांजा కాదు కాదు गटर వరకు
गांजा ही गार्डन गार्डन बना दिया इधर, लवर्स गार्डन बन गया देखो. इधर भी ऊपर भी बैठते हैं, इधर भी बैठ जाते हैं.
ऊपर बैठते हैं बच्चे लोग. दोपहर में 10 बजे 12 बजे आए तो भंगी पीते हैं, दारू पीते हैं, 10 बजे पीते हैं. कुछ भी बोलेगा तो आवाज के ऊपर आते हैं लोग.
पाणी पासून आता हा गटर कसा बनवला पाहिजे? त्या पाण्याच्या लेवलला तेवढा आरक्षण पाहिजे होता.
भिंती पण सगळं दगड टाकले, दगड टाकून ते भिंती
किती बेकार परिस्थिती.
लहान लहान लेकरू, माझं लेकरू पण पडला त्याच्यात.
लावला. ते कोण हे खाली भिंतीवर आहे, तोडलं नाही. कोण तिकडे पण जाऊन बघा तिकडे ते कॉर्नर मध्ये पाणी जात नाही रे.
विनायक नगरचा हा जो जुना शौचालय तोडून नवीन शौचालय बनवून 2 वर्षे झाली, परंतु ह्या 2 वर्षात शौचालय रेडी होऊन सुद्धा चालू केली नाही. इकडची लोक वारंवार येऊन तक्रार करत होते, महापालिकेकडे अर्ज केले, सर्वांनी सह्या करून एक अर्जही केला, पण तरीही कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडे हे नाही आलं. कारण कॉन्ट्रॅक्टरचं काय साटेलोटे ते मला माहिती नाही, परंतु माझी एक इच्छा अशी होती की बाबा ठीक आहे, मागच्या पंचवार्षिकमध्ये मी नगरसेवक नव्हतो, मग आता बॉडी डिझॉल्व झाल्यानंतर ह्या 3 वर्ष होत आले. ह्या 3 वर्षाच्या काळात जर तुम्ही 2 वर्ष असेच शौचालय बनवून असंच चालू आहे, या शौचालयामध्ये इकडची गंजेडी नशेरी पोरं येऊन हे लोक रात्री माझ्याकडे रात्री 10 वाजता आले. इथला एक कृत्य असा घडला की या शौचालयामध्ये अनैतिक प्रकार घडले. गंजेडी पोरं येऊन महिला ते काय कोण पैसे देऊन महिला आणले असतील, काय कृत्य आलं असं मला माहिती नाही, परंतु यांच्या कंप्लेंटनुसार मग मी तुरंत ॲक्शनमध्ये सकाळी आलो. जी नशेरी पोरं होती त्यांना मी तर फटकवलंच, ते पळून गेले. पण समजा आज पैसे देऊन कुठल्या बाईला मुलीला कुठला आणला असेल, काय कृत्य असेल, कृत्य केलं असेल, जरी ह्या नशेडी पोरांच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणी आज आमच्या इकडचे जे राहतात स्थानिक लोक रहिवासी आहेत, यांच्या मुली आहेत, लहान लहान मुली आहेत, आता परिस्थिती फार वाईट आहे, तर एखादं कृत्य असं वरती येऊन तिकडे घडला तर याचा सर्वस्व जबाबदार महापालिका घेणार आहे का कोण घेणार आहे? तर ह्यासाठी मी प्रशासनाला मी तुरंत आमचे सहाय्यक आयुक्त गुळवे साहेबांना मी विनंती केली की तुम्ही या, मला सोमवारपर्यंत हा शौचालय कुठल्याही परिस्थितीत सोमवारचा मंगळवारपर्यंत चालेल, जर चालू केला नाही तर मी हजारोच्या संख्येनं आपले नवीन आयुक्त यांच्या दालनात संडासचा डब्बा घेऊन मोर्चा काढणार.